शेवगाव तालुका आणि शहरातील कुरेशी समाज आणि व्यापारी संघटनांच्या संयुक्त बैठकीत जनावरांची खरेदी विक्रीचा व्यवसाय बेमुदत बंद करण्याचा मोठा निर्णय एकमुखानं घेण्यात आला. या संदर्भात समाजातर्फे तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं असून भविष्यात जिल्हास्तरीय पातळीवरही आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या बैठकीमध्ये कुरेशी समाजातील सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येत सध्याच्या परिस्थितीमध्ये कायदेशीर परवानगी घेऊनही जनावरांची वाहतूक करताना त्रास दिला जात असल्याचा आरोप केलाय. काही संघटनांकडून विनाकारण अडवणूक केली जाते. पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देऊन कोणताही पुरावा नसताना गुन्हे दाखल केले जातात. कायदेशीर जनावरं नेणाऱ्यांनाही त्रास देऊन आर्थिक आणि मानसिक छळ होतो, अशी व्यथा समाजातील प्रतिनिधींनी व्यक्त केली आहे.
अहिल्यानगर जिल्हा, शेवगाव तालुका, कुरेशी समाजाकडून व्यापारी शेवगाव तालुक्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार मॅडम यांच्याकडे आज आम्ही शेवगाव तहसीलमध्ये निवेदन द्यायला आलो. आमचे सगळे व्यापाऱ्या कडून खरेदी विक्री धंदा सगळा आम्ही बंद केलेला आहे, बेमुदत बंद केलेला आहे. रस्त्यावर आम्हाला तकलीफ होती माल वाहतूक न्यायला आणायला. शेतकऱ्याचा माल आम्ही घेणारे परंपरा लायसनदार व्यापारी आहे आम्ही. बैल, म्हशी, गाया, जर्सी, मांदीवरची म्हशी घेणारे आम्ही. लाख लाख रुपयाचे म्हशी गाय घेणारे. शेतकऱ्याचा माल हे बाजार ते बाजारला माल जातो, खेडा विक्री करतो आम्ही. त्याला आम्हाला अडचणी राहिली म्हणून आम्ही बेमुदत बाजारमध्ये सगळं बेमुदत पुकारलेलं आहे. काही समाजाकडं करून आम्हाला तकलीफ होत आहे, रस्त्यावर लूटमार होती, गाडी फोड होती. त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्रभर सगळं अहिल्यानगर जिल्हा, शेवगाव तालुका करून आम्ही निवेदन द्यायला आलतो का बेमुदत बंद.
जनावरची आणि चौकशी लावणार.
शेवगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
शेवगाव तालुका, अहिल्यानगर नगर जिल्हा च्या वतीने आम्ही मार्केट कमिटी कुरेशी समाजाच्या वतीने बंद केलेलं आहे. देणं घेणं मार्केट कमिटीचे लायसनदार आहे आम्ही. परंपरा खानदानी आहे आमचा, बंद केलेला आहे.
शेवगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
शेवगाव तालुका, अहिल्यानगर नगर जिल्हा च्या वतीने आम्ही मार्केट कमिटी कुरेशी समाजाच्या वतीने बंद केलेला आहे. देणं घेणं मार्केट कमिटीचे लायसनदार आहे आम्ही. परंपरा खानदानी आहे आमचा, बंद केलेला आहे.
कुरेशी समाज जिल्हाभरात विविध ठिकाणी जनावरे खरेदी विक्रीचा व्यवसाय बंद करत असल्यामुळे शेतकऱ्यांचं येत्या काळात मोठं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.